टाळ मृदुंगाच्या गजरात बनपिंपरीची श्री भैरवनाथ महाराजांची पायदिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. जय हरी विठ्ठलचा नामघोष करत वारकऱ्यांच्या भक्तिमय वातावरणात श्री भैरवनाथ महाराजांच्या पायदिंडीने आज 28 जून रोजी बनपिंपरीहून पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. या पालखी सोहळ्यामध्ये बनपिंपरी गावासह आसपासच्या परिसरातील वारकरी भाविक सामील झाले असून वारीची वर्षानुवर्षांची परंपरा यावर्षी देखील तितक्याच प्रसन्न वातावरणात पुढे जाताना दिसतीये. माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका जगताप यांची चौथी पिढी या पायदिंडीमध्ये सहभागी झाली असून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि गुन्हे आयुर्वेदिक कॉलेजचे अध्यक्ष सचिन अरुणकाका जगताप यांचे चिरंजीव आराध्य सचिन जगताप हा सलग तिसऱ्या वर्षी पायदिंडीमध्ये सहभागी झालाय. स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या आधीच्या पिढीपासून दिंडीची परंपरा सुरू होती. ती परंपरा आता जगताप यांच्या चौथ्या पिढीनेही सुरू ठेवली असून वयाच्या 10व्या वर्षीपासूनच आराध्य हा पायदिंडीमध्ये सहभागी झाला होता. यावर्षी त्याचे तिसरे वर्ष असून हातात भगवा झेंडा, डोक्यावर वारकऱ्यांची टोपी आणि विठू नामाचे गजर करत पायी पायी आराध्य इतर वारकऱ्यांसह दिंडीमध्ये सहभागी होऊन पंढरपूरकडे रवाना झालाय. बनपिंपरीवरून आज ही दिंडी सकाळी पंढरपूरकडे रवाना झाली. प्राध्यापक माणिक विधाते यांनी या दिंडीला शुभेच्छा दिल्या. तर नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, मयूर कुलथे, अंकुश मोहिते, समीर भिंगारदिवे, सिद्धार्थ आढाव, मनीष साठे, संतोष ढाकणे, खैरे, निखिल लुने, योगेश दानी आदींसह बनपिंपरी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.